Guys, hi. तर आज आपण बनवणार आहे चॉकलेट. काय बनवणार आहे प्रांश आपण आज? तर मी आज तुम्हाला चॉकलेटची रेसिपी दाखवणार आहे. तर हे आहे डार्क कंपाऊंड चॉकलेट आणि हे आहे मिल्क कंपाऊंड चॉकलेट. अर्धा तास अगोदर मी हे बाहेर काढून ठेवलेलं आहे फ्रीजमधून. हे आहेत चॉकलेटचे मोल्ड. तुम्ही बघू शकतात किती छान छान आहेत चॉकलेटचे मोल्ड. दोन आहेत. आणि आज मी तुम्हाला चॉकलेट दाखवणार आहे ड्रायफ्रूट्स चॉकलेट easy पद्धतीने. तर हे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, हे मी कट करून घेतलेले आहेत. ह्याच्यात आहे काजू, बदाम, अक्रोड आणि मनुका दाखवते. त्याच्यानंतर आहे ही ड्रायफ्रूट्स पावडर. तर ही ड्रायफ्रूट्स पावडरमध्ये मी काय काय मिक्स केलं होतं, तर ह्या ह्याच्यात मी मिक्स केलेलं होतं काजू, बदाम, अक्रोड, पंपकिन सीड्स आणि मखाणे केलेलं आहे. त्याची ही ड्रायफ्रूट्स पावडर आहे. तर ड्रायफ्रूट्स पावडर टाकून पण मी चॉकलेट आज बनवणार आहे, ते तुम्हाला दाखवते. तर चला आता मग चला आपण चॉकलेट बनवूया. Yummy yummy. तुला चॉकलेट आवडतं प्रांश? खूप आवडतं. तर हे मी काढून घेतलेलं आहे. हे डार्क चॉकलेट आहे आणि हे मिल्क मिल्क कंपाऊंड आहे, हे हे डार्क कंपाऊंड आहे. आणि मी इथे पाणी बॉईल करायला ठेवलेलं आहे. पाणी बॉईल झाल्यावरती आपल्याला हे मेल्ट करायला त्याच्यावरती ठेवायचं आहे. आता आपलं हे पाणी बॉईल झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण हे ड्राय डार्क चॉकलेट कंपाऊंड आहे ते ठेवलेलं आहे. थोडंसं मेल्ट व्हायला वेळ लागणार कारण मी तसेच टाकलेले आहेत खडे म्हणून.
तू
तर आपण हे साईडला घेऊन मिक्स करून घ्यायचं आहे. असं
आता तू बाबा
मेल्ट झालेला आहे डार्क कंपाऊंड आपला डार्क चॉकलेट. ते
बाबा बाबा आ ओके मी नाही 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 काकी
आता हे थोडंसं आपलं झालेलं आहे. आता आपण आपलं मिल्क कंपाऊंड आहे ते पण मेल्ट करून घेऊया.
आ हावा आये कोण आहे बे कसे टाकायचे हो मम्मा त्याचे टाकायचे ना तू कधी नाही हा हा तू कधी कधी नाही नाही तू कधी नाही तू कधी नाही तू तू कधी नाही कोई कोई ए कधी बना इधर आपण ना कधी पाहिजे कधी काही पाहिजे काही कोण आहे बे ए माऊ तू काय कुठे यू.
हो बेटा, आता आपण तुम्ही बघू शकतात मी हे मेल्ट करून घेतलेलं आहे छान, डार्क कंपाऊंड आणि मिल्क कंपाऊंड. आता आपण ड्रायफ्रूट्स पावडरचं पहिलं बनवूया. तर त्यासाठी मी एक बाऊल घेतलेला आहे. या बाऊलमध्ये मी दोन चमचे मिल्क कंपाऊंड टाकणार आहे. दोन नाही तर अजून एक टाकते, म्हणजे मिक्स होईल छान. आणि dark compound dark compound chocolate ते एवढं मी घेतलेलं आहे. आता ह्याच्यात आपण ड्रायफ्रूट्स पावडर ॲड करायचे आहे आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
चॉकलेट बनवणार आहे. इथं टाकून टाकणार आहे. टाकू आम्ही
आता आपण हे ड्रायफ्रूट्स पावडरचं केलेलं आहे, हे टॅप करून घ्यायचं आहे आपल्याला असं, जेणेकरून चॉकलेट सगळीकडे सेट होऊन जाईल. आपलं आता हे ड्रायफ्रूट्स पावडरचं झालेलं आहे. आता आपल्याला हे बनवायचं आहे, ह्याच्यात एक राहिलेलं आहे ते आपण बनवूया. थांब ना, थांब ना.
इथे पहिले निळे बदाम, काजू, बदाम, मनुका आणि अक्रोड टाकलेला आहे. त्याच्यावरती थांब, थांब, थांब. देखील थांब. हे फिल करून घ्यायचं आहे. हे आपलं पूर्ण झालेलं आहे. थांब, हे साईडला ठेवूया. त्याच्यानंतर दुसरं मी तुला देते, फक्त एकच मी दाखवते. आता आपण हे मिल्क चॉकलेट पण करूया. थोडंसं milk chocolate टाकायचं आहे ह्याच्यात. त्याच्यानंतर आपल्याला हा बदाम टाकायचा आहे अर्धा आणि त्याच्यात मिक्स करायचं आहे आपल्याला डार्क चॉकलेट वरती.
दे ना माया, दे ना.
प्रांशी आपल्याला बनवूया आपण. प्रांशला काय आवडतो? काजू.
काजू या
मग आपण ह्याच्यात काजू आपण फिल करायचा आणि त्याच्यावरती टाकायचा. नको, बस, बस, बस. हो, त्याच्यानंतर आपण हे फिल करायचं आहे व्हाईट चॉकलेटने त्याचं आहे. त्याच्यानंतर मी मनुका पण टाकणार आहे. आपण आता हे हार्ट शेपचं आहे, हं, टाका. आता त्याने मनुका टाकलेला आहे, हे काजू टाकलेला आहे. परत पूर्णपणे आपण सेट करून घेऊया.
नंतरला स्टार
टाकू.
टाक. हा वर राजू थांब बाळा.
आता ह्याच्यात आपण टाकायचं आहे अक्रोड. त्याच्यानंतर त्याच्यातच वरती टाक अजून.
हे माझे मोल्ड असे भरून झालेले आहे. मिक्स डाय ड्रायफ्रूट्स पावडरचं केलेलं आहे, हे पण मी वेगळं केलेलं आहे मोल्डमध्ये आणि हे पूर्ण ड्रायफ्रूट्स टाकून केलेले आहेत.
आता मी हे फ्रीजमध्ये दहा वीस मिनटं तरी फ्रीजमध्ये मी ठेवणार आहे. जास्तीत जास्त अर्धा तास तरी ठेवलं तरी छान सेट होतात चॉकलेट. आणि मी नंतर डिमोल्ड करून तुम्हाला दाखवते. तर आपण सेट करायला ठेवूया का आता? Okay okay. आपले चॉकलेट आपण हे तयार झालेले आहेत. काय बाबा असं? अरे थांब थांब, <laughs> सगळं नाही खायचं.
हे ड्रायफ्रुट्स पावडरचे बनवलेले आहेत. खूप इझिली चॉकलेट निघतात, तुम्ही बघू शकता. ड्रायफ्रुट्सचा चॉकलेट बघू शकता तुम्ही चॉकलेट. हा
तातो.
कुठला आवडला तुला? कुठला आवडला? हा हा खा. तसं खा. हा हा ना. हा खा. खा का? कसं झालं?
छान लागतं.